नमस्कार. चेहऱ्यावरचा भाव नेहमी समाधानी असायला हवा. तीच खरी श्रीमंती आणि तेच आयुष्यातील खरं सुख आहे. आपली निंदा करणाऱ्यांवर कधीच नाराज होऊ नका, कारण आपली परीक्षा घेण्यासाठी आणि आपला प्रचार करण्यासाठी परमेश्वराने पाठवलेले ते हितचिंतक असतात. पुस्तक वाचताना आणि आयुष्य जगताना शेवटपर्यंत संयम ठेवायला हवा, कारण कहाणी शेवटच्या पानात आणि शेवटच्या ओळीतसुद्धा बदलू शकते. शब्दातले सौंदर्य शोधायला लागलो की संवादातले सौंदर्य कळते. संवादातले सौंदर्य कळले की नाती सुंदर होतात आणि नाती सुंदर झाली की आयुष्य सुंदर होते. मग सख्खे आणि दूरचे हा भेद गळून जातो. जोडलेल्या दोन हातांमध्ये खूप सामर्थ्य असतं. कुठलीही परिस्थिती जेव्हा हाताबाहेर जात असेल तेव्हा एकदा हात जोडून बघा. त्यामुळे समोरच्या व्यक्तीची मनस्थिती आणि आपली परिस्थितीही बदलेल. घृणा मनुष्य को कभी खिलने नहीं देती और प्रेम मनुष्य को कभी मुरझाने नहीं देता. When you fully trust someone without any doubt, you finally get one of two results: a person for life or a lesson for life. धन्यवाद.